हरतालिका हे व्रत अतिशय पवित्र व्रत आहे. हे व्रत अनेक महिला आणि कुमारिका इच्छित वर प्राप्तीसाठी किंवा ज्यांचा विवाह झाला आहे त्यांचे जीवन सुखमय होण्यासाठी हे व्रत करत असतात. मग हरतालिकेचे हे व्रत आहे ते घरच्या घरी कसं करायचं, जे पूजन आहे ते कसं करायचं, अगदी शास्त्रोक्त पद्धतीने मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नमस्कार मंडळी, मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा मंडळी, हरतालिका हे व्रत अतिशय पवित्र व्रत आहे. कुमारिका असेल किंवा ज्या महिला असेल ते आवर्जून हे व्रत करत असतात. हे व्रत अतिशय महत्त्वाचं आहे. हे व्रत केल्याने कुमारिकेंना जी इच्छित वर आहे ती प्राप्ती होती आणि ज्याही महिला हे व्रत करतात त्यांच्या पतीला अखंड सौभाग्य तर लाभतं, पण यासोबतच त्यांच्या ज्या मनोकामना आहेत त्या सुद्धा पूर्ण होत असतात. मग असंच जे हरतालिका व्रत आहे हे पार्वती मातेने भगवान शंकराला प्राप्त करण्यासाठी हे व्रत केलं होतं. हे व्रत अतिशय पवित्र व्रत मानलं जातं. हरतालिका हे नाव पार्वती देवीशी संबंधित आहे, ज्याला तिच्या सखीने मैत्रिणीने तपश्चर्येसाठी जंगलात नेलं होतं, तेव्हापासून हे व्रत हरितालिका व्रत म्हणून करत असतात. हरतालिका पूजा आहे ती पूजेची माहिती किंवा जी पूजा आहे त्याची मांडणी कशी करायची, तर सर्वप्रथम आपल्याला वाळू लागणार आहे. जो वाळू आहे ती आपल्याला आदल्या दिवशी आणून ठेवायची आहे. ती वाळू स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुतल्यानंतर तिला थोडंसं सुकवायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपण जिथे पूजा मांडणार आहोत त्या ठिकाणची जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. चौरंग किंवा पाट जेही असेल ते घ्यायचं आहे. तुमच्याकडं केळीचे खांब असेल तुम्ही ते केळीचे खांब त्या चौरंगाला लावायचे आहे. त्यानंतर जागा आहे ती तुम्हाला पूर्व पश्चिम जागा लागणार आहे, त्या दिशेने तुम्हाला बसायचं आहे. त्यानंतर आपल्याला जो वाळूचा महादेव आपल्याला तयार करायचा आहे. मग मी अशा प्रकारे जे वाळूचा महादेव आहे तो तयार करत आहे. मग आपल्याला सर्वप्रथम वाळू घ्यायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला साहित्य लागणार आहे. मग साहित्य आपल्याला काय काय घ्यायचं, आता कोणतीही पूजा करण्यासाठी आपल्याला आधी साहित्य पाहिजे असतं. मग आपल्याला साहित्य काय काय घ्यायचं, तर आपण साहित्य काय काय लागणार आहोत ते बघू. आपल्याला सर्वप्रथम एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये शुद्ध जल, त्यानंतर पंचामृत, त्यानंतर भस्म, त्यानंतर ज्या कापसाच्या माळी आहेत त्या घ्यायच्या आहे. त्या 3 माळी रंगीत घ्यायची आहे आणि एक माळ महादेवांना जी पांढरी आहे ती घ्यायची आहे. त्यानंतर गणपतीला दुर्वा घ्यायचा आहे. सुपारी म्हणून तुम्ही गणपती किंवा जी सुपारी आहे ते घेऊ शकतात. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं पांढरी फुलं घ्यायची आहे, धूपदीप घ्यायचा आहे, एक तेलाचा दिवा, एक तुपाचा दिवा घ्यायचा आहे. त्यानंतर जे फळं आहेत ती घ्यायची आहे, पत्री आहे ती घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला पार्वती मातेची ओटी भरायची आहे. ओटीसाठी एक ब्लाऊज पीस, तांदूळ, खारीक, सुपारी, वाटी, त्यात थोडेसे पैसे घ्यायचे आहे. त्यानंतर विड्याची पानं घ्यायची आहे. विड्याची 4 पानं घ्यायची आहे. त्या विड्याच्या पानासोबत आपल्याला सुपारी, खारीक, वाटी, हळकुंड लागणार आहेत, काही पैसा लागणार आहे ते घ्यायचं आहे. त्यानंतर माता पार्वतीला आपल्याला 16 शृंगार आहेत ते घ्यायचं आहे. आता ही जे साहित्य आहे हे आपल्याला दुकानात सुद्धा भेटून जातं, अगदी स्वस्तामध्ये येतं. ते 16 शृंगाराचं जे साहित्य आहे ते आणायचं आहे. त्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं जी पत्री आहे ती लागणार आहे. मग तुमच्या आजूबाजूला जेही झाडांची पत्री आहेत ती झाडांची पत्री तुम्हाला आणायची आहेत. त्यानंतर मी आता पूर्ण अशा प्रकारे एकत्र सगळं करून बांधलं आहे. त्यानंतर त्या पत्रीला स्वच्छ धुवायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही असं बांधू शकता किंवा तुमच्या मनात जे आहे ते अर्पण करू शकतात. सगळ्यात महत्त्वाचं, आपण ही महादेवाची पूजा करत आहोत. मग महादेवाच्या पूजनला आपल्याला बेल लागणार आहेत, मग आपल्याला बेलसुद्धा आणायचं आहे. यासोबत आपण गणपती बाप्पाचे पूजन करणार आहोत. मग गणपती बाप्पाच्या नैवेद्याला आपल्याला गूळ खोबरं लागणार आहे. त्यानंतर आपल्याला कापूर लागणार आहे. धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूल असेल अतिशय उत्तम, बेलाचं फळ भेटलं तुम्ही ते सुद्धा घेऊ शकतात. त्यानंतर सर्वप्रथम आता आपल्याला जे वाळूचा महादेव आहे तो तयार करायचा आहे. मग मी आता असा चौरंग घेतला आहे, थोडीशी सजावट केली आहे. तुम्हाला सजावट करता येत असेल करा, नसेल काही हरकत नाही. मी एक पाट घेतला आहे. पाटावर आपल्याला जे शिवलिंग आहे किंवा जे हरतालिका आहे ती काढायची आहे. मग मध्यभागी मी शिवपिंड म्हणजे महादेवांना काढला आहे. आता महादेवांना काढल्यानंतर आपल्याला जे सगळ्यात महत्त्वाचे असतात ते म्हणजे नंदी. मग आता महादेवांच्या समोरच मी जे काढलं आहे ते नंदी आहेत. त्यांच्यानंतर नंदीच्या शेजारी गणपती काढला आहे. त्यानंतर जे शिवपिंड आहे त्याच्याजवळ एक जी पार्वतीची सखी आहे ती काढली आहे आणि त्यानंतर पार्वती माता काढली आहे. आता तुम्ही 5 सख्या, 3 सख्या, 4 सख्या काढू शकतात, फक्त मी एकच त्यांची मैत्रीण काढली आहे. त्यानंतर मी असं पूर्ण पाटाला असं कुंपण केलं आहे. तुम्हाला शक्य असेल तुम्ही करा, नसेल काही हरकत नाही. म्हणजे अगदी पूर्ण कैलासच अगदी जणू पाटावर काढला आहे असं भासत आहे. तुम्हाला जसं शक्य आहे तसं तुम्हाला काढायचं आहे. पण महादेवाची पिंड, नंदी, गणपती, सखी आणि पार्वती आपल्याला काढायचं आहे. त्यानंतर काढल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला जे पूजा करायची असते ती म्हणजे दिव्याची. म्हणजे आपल्याला दिव्याची पूजा करायची आहे. समई जी आहे किंवा दिवा आहे तो लावून घ्यायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर दिव्याला हळद, कुंकू, गंध, अक्षदा अर्पण करायचे आहे, फुल अर्पण करायचं आहे. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते असं म्हणायचं आहे. दिव्याला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर कोणतीही पूजा असू द्या, कोणतीही पूजा करताना आपण सर्वप्रथम गणपती बाप्पाचं जे पूजन आहे ते करतो. मग मी तामणामध्ये, तुमच्याकडे गणपतीची मूर्ती असेल तुम्ही घेऊ शकता. आता तामणामध्ये मी सुपारीला ठेवलं आहे. त्यानंतर आपल्याला सुपारीला जलाभिषेक करायचा आहे. मग जलाभिषेक करताना आपल्याला 3 पळी गणपती सुपारी गणपतीवर आपल्याला शुद्ध जल अर्पण करायचं आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असं म्हणत आपल्याला जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर पंचामृत आहे ते सुद्धा 3 वेळेस अर्पण करायचं आहे. त्यानंतर परत शुद्ध जल जे आहे ते अर्पण करायचं आहे आणि ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असं 11 वेळेस या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तामणातून गणपती बाप्पांना काढून घ्यायचं आहे. माझ्याकडे छोटासा लाल रंगाचा चौरंग होता, मी ठेवला होता, नसेल तरीही चालेल. तुम्हाला थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहे. जिथे आपल्याला गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे तिथे अक्षदा टाकायची आहे. अक्षदावर थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आहे. त्यानंतर जे आपली गणपती बाप्पा आहे त्या अक्षदावर गणपती बाप्पांना स्थापन करायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना चंदन, हळद, कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर लाल रंगाचं फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर जे दुर्वा आहेत, दुर्वासुद्धा गणपती बाप्पाला अतिशय प्रिय आहे, ते अर्पण करायचे आहे. त्यानंतर बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपली जी पूजा आहे आता त्या पूजेला सुरुवात करायचं आहे. बघा महिलांनो, आपण जेव्हा हरतालिकेचे पूजन करणार आहात त्यावेळेस आपल्याला काळ्या रंगाची जी साडी आहे ती चुकूनही घालायची नाही. हातात लाल, पिवळ्या, हिरव्या रंगाच्या ज्या बांगड्या आहेत त्या तुम्हाला घालायच्या आहे आणि त्यानंतर जी पूजा आहे ती करायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, आता आपल्याला आपण जी शिवपिंड तयार केली आहे त्या शिवपिंडेला आपल्याला अभिषेक करायचा आहे. मग आता हे जे पार्थिव शिवपिंड आहे मग ते कसं करायचं, तर बघा तुम्हाला वाटेल आमच्याकडे शिवपिंड आहे मग आम्ही ही शिवपिंड घेतो आणि त्या हरतालिकेच्या पूजेमध्ये ठेवतो, चालत नाही. हरतालिकेचं पूजन हे पार्थिव असतं, म्हणजे आपण जे वाळूचं शिवलिंग तयार करतो, जे आपले हरतालिकेचे पूर्ण पूजन आहे, त्यांच्या सखी गणपती हे पूर्ण आपण जे वाळूचं आहे म्हणजे पार्थिव आहे ते तयार करत असतो. म्हणजे आज पूजा करायची आणि दुसऱ्या दिवशी विसर्जन करायचं. मग तसं शिवपिंड आपल्याला चालेल का? नाही. मग आपल्याला आपण जे मातीचं किंवा वाळूचं जे शिवलिंग तयार केलं आहे त्यांना आता अभिषेक करायचा आहे. मग अभिषेक करताना तुम्ही अगदी फुलाने फूल आहे ते फूल पाण्यामध्ये बुडवायचं आहे किंवा मी पळी घेतली आहे, पळीने अगदी थोडंसं दोनदा जे शुद्ध जल आहे ते अर्पण करायचं आहे. थोडे थोडे पाणी आपल्याला अर्पण करायचं आहे आणि शुद्धोदक स्नानम समर्पयामी, शुद्धोदक स्नानम समर्पयामी असं म्हणायचं आहे. त्यानंतर थोडंसं पंचामृत घ्यायचं आहे, थोडंसं पंचामृत अर्पण करायचं आहे. त्यानंतर परत आपल्याला शुद्ध जल घ्यायचं आहे आणि अगदी थोडं थोडं अर्पण करायचं आहे. तुमच्याकडे पळी नसेल तर अगदी फूल घ्या आणि फुलाने शिवपिंडीवर ते पाणी आणि दूध शिंपडायचं आहे. त्यानंतर आपल्याला आता महादेवाची विधिवत पूजन करून घ्यायचं आहे. महादेवाला आपल्याला सर्वप्रथम भस्म आहे तो भस्म अर्पण करायचा आहे. त्यानंतर पांढऱ्या रंगाची अक्षदा अर्पण करायची आहे. त्यानंतर जी कापसाची पांढऱ्या रंगाची माळ आहे ती अर्पण करायची आहे. त्यानंतर बेलपत्र, जे बेलपत्र आहे ते आपल्याला बेलपत्र अर्पण करायचं आहे. बेलपत्र अर्पण करताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आणि तसंही तुम्ही महादेवाचे पूजन करताना तुम्हाला कैलास राणा शिवचंद्र मोळी फणींद्र माता मुकुटी जळाळी कारुण्य सिंधो भव दुःखहारी तुझवीन शंभो मज कोण तारी किंवा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. कारण आपल्या मनात जर जप चालू असेल तर आपलं इकडं तिकडं मन भरकटणार नाही, आपले अगदी पूर्ण चित्त जे आहे ते पूजेत राहणार आहे. मग त्यामुळे जेवढं आपल्याला नामस्मरण करता येईल पूजा करताना तेवढं करायचं आहे. त्यानंतर आपल्याला महादेवांना जे आपण धोत्राचं फूल आणलं होतं ते अर्पण करायचं आहे. धोत्राचं फळ असेल ते अर्पण करायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. पूजन झाल्यानंतर आपल्याला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आता आपण जी नंदी, गणपती, सखी आणि पार्वतीची पूजा राहिली आहे, मग आपल्याला सर्वप्रथम जी नंदी आहे नंदीवर आपल्याला दोन शुद्ध जे पळी आहे ते थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. तुम्ही फुलाने टाका किंवा पळीने टाका. त्यानंतर गणपतीला सुद्धा आपल्याला जल अभिषेक करायचा आहे. त्यानंतर सखी पार्वती, जी पार्वती माताची सखी आहे त्यांना सुद्धा जल अर्पण करायचं आहे आणि पार्वती मातेला सुद्धा जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला परत ते थोडंसं पंचामृत आहे, पंचामृताने सुद्धा आपल्याला नंदींना, गणपती बाप्पांना, सखीला आणि पार्वती मातांना सुद्धा जे पंचामृत आहे ते अर्पण करायचं आहे. परत एकदा शुद्ध जल अर्पण करायचं आहे. शुद्ध जल अर्पण केल्यानंतर आपल्याला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला नंदींना, गणपती बाप्पांना जे हळद कुंकू आहे ते अर्पण करायचं आहे. सखी पार्वतीला आणि पार्वती मातेला आणि सखीला हळदी कुंकू अर्पण करायचे आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यानंतर आपण जे कापसाची माळ तयार केली होती ती गणपती बाप्पांना, त्या सखीला आणि पार्वती मातांना अर्पण करायची आहे. त्यानंतर परत आपल्याला एकदा विधिवत नमस्कार करायचा आहे. आता त्यानंतर आपल्याला जे विड्याची पानं आहे ती ठेवायची आहे. मग विड्याची पानं आपल्याला दोन दोन घ्यायची आहे, म्हणजे 2 विड्याची पानं, 4 जी विड्याची पानं आहे ती दोन दोन घ्यायची आहे. त्या विड्याच्या पानावर आपल्याला एक एक रुपया, त्यानंतर खारी, खोबरं, सुपारी, बदाम आणि हळकुंड ठेवायचं आहे. दोन्ही याच्यावर सारखं ठेवायचं आहे. त्यानंतर त्या विड्यांना हळदी कुंकू अर्पण करायचे आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे आणि आपल्याला परत नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आता आपण पार्वती मातेची विधिवत पूजन केलं. मग पूजन केल्यानंतर आपण जो 16 शृंगार जोही सवासणीचा असतो तो 16 शृंगार आपल्याला माता पार्वतीला अर्पित करायचा आहे. मग आता आपल्याकडे कुंकाचा करंडा असेल, त्यासोबत टिकली, बांगडी, जे साहित्य आपल्याला बाजारात भेटतं ते साहित्य, त्यासोबत आरसा, तुमच्याकडे जेही असेल फणी, ते सर्व अर्पित करायचं आहे. आणि त्यानंतर त्याला परत हळदी कुंकू व्हायचं आहे. आता आपल्याला मी जी ओटी दाखवली, एक हिरव्या रंगाचं ब्लाऊज पीस घ्यायचं आहे. महिला हे करू शकतात, कुमारिकांना ओटी भरायची गरज नाही, पण महिलांनी जी पार्वती माताची आहे ती ओटी भरायची आहे, म्हणजे ओटीचं साहित्य आहे ते काढून ठेवायचं आहे. मग त्यानंतर आपल्याला मी हिरव्या रंगाचं ब्लाऊज पीस घेतला, त्यात थोडेसे तांदूळ घेतले, खारीक, सुपारी, वाटी, हळकुंड घेतलं, त्यानंतर थोडेसे पैसे टाकले आणि माता पार्वतीला ती ओटी आहे ती अर्पण केली. त्यानंतर नमस्कार करायचा आहे. आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, माता पार्वतीला अतिशय प्रिय म्हणजे गजरा. मग आपल्याला माता पार्वतीला जो गजरा आहे तो सुद्धा अर्पण करायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला हळदी कुंकू अर्पण करून नमस्कार करायचा. आपण जी पत्री महादेवांसाठी काढली होती ती पूर्ण पत्री आपल्याला एकत्र मी जी बांधलेली आहे, तुम्हाला जशी बांधायची तुम्ही तशी बांधू शकता किंवा तशी सुद्धा अर्पण करू शकतात. मग मी बांधलेली जी पत्री आहे ती महादेवांना अर्पित करत आहे. आता अर्पण करताना तुम्ही ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर अर्पण करायचे आहे. अगदी तुम्ही एक एक काढून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला तरीही चालणार आहे. मी ही पत्री आहे ही अशी साईडला ठेवत आहे, म्हणजे महादेवाच्या शिवपिंडीला ही अर्पण महादेवाच्या पिंडीजवळ ही ठेवली आहे. ही जर त्याच्यावर ठेवली तर तुम्हाला जी शिवपिंड आहे ती दिसणार नाही, त्यामुळे अगदी थोडंसं दूर ठेवत आहे. पण तुम्हाला वाहताना आपल्याला जी पालथी आहे ती ठेवायची आहे, म्हणजे जी पानाची पूर्ण समोरचा भाग आहे तो शिवपिंडीवर आला पाहिजे याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आणि त्यानंतर परत आपल्याला महादेवाला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला तुम्ही काही मिठाई आणली असेल ती महादेवांना अर्पण करायची आहे. मग आता आपल्याकडे काही फळं आहे, त्या फळांचा नैवेद्य मी दाखवणार आहे. मग आपल्याला खाली पाण्याने मंडल काढायचं आहे चौकणी, त्यावर जी फळं आहे ती ठेवायची आहे आणि आपल्याला महादेवाला तो नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, आता आपल्याला जी आरती आहे ती करून घ्यायची आहे. आरती झाल्यानंतर कापूर आहे तो कापूर सुद्धा आपल्याला दाखवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला जी आरती आहे ती घरच्यांनी सर्वांनी घ्यायची आहे. आरती झाल्यानंतर आपल्याला परत एकदा विधिवत नमस्कार करायचा आहे आणि तिथेच बसून आपल्याला जी कहाणी आहे ती ऐकायची आहे. कारण हरतालिकेची आरती कथा झाल्याशिवाय असतं, मग त्यामुळं आपल्याला न चुकता ह्या ज्या गोष्टी आहेत त्या करायच्या आहेत. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला घरच्या घरी हरतालिकेचं पूजन कसं करावं याची संपूर्ण माहिती दिली. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.